निरोगी आरोग्य हीच मनुष्याची खरी संपत्ती आहे. त्यामुळं प्रत्येकानं आपलं आरोग्य चांगलं जपावं यासाठी समतोल आहार आणि सकारात्मक विचारसरणी यांचा अवलंब करावा असं आवाहन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी आज केलं. संभाजीनगर इथल्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आयोजित कळी उमलताना या प्रबोधनात्मक कार्यक्रमात त्या बोलत होत्या. वयात येणाऱ्या मुलींमध्ये होणारे शारीरिक आणि मानसिक बदल यावर प्रबोधन आणि जागृती करण्याच्या उद्देशानं bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या संकल्पनेतून कळी उमलताना ही प्रबोधनात्मक कार्यशाळा घेतली जाते. जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या हजारो मुलींना आजवर या कार्यक्रमातून मार्गदर्शन आणि प्रबोधन करण्यात आलंय. याच उपक्रमाअंतर्गत आज संभाजीनगर इथल्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये कळी उमलताना या विषयावर पाचवी ते दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलींसाठी मार्गदर्शनपर व्याख्यान पार पडलं. bhageerathee महिला संस्था, Rotary Club of Kolhapur Midtown आणि Rotaract Club of Kolhapur Midtown Phoenix यांच्या संयुक्त उपक्रमातून हे व्याख्यान झालं. प्रमुख पाहुण्या म्हणून रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या उपाध्यक्षा डॉक्टर मीरा कुलकर्णी उपस्थित होत्या. प्रारंभी मुख्याध्यापिका शिवानी देसाई यांनी सर्वांचं स्वागत केलं. याचबरोबर रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षपदी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांची निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाविषयीचा संदेश देण्यासाठी वृक्षारोपणानं या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यानंतर कळी उमलताना या विषयावर सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी उपस्थित विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. वयात येताना मुलींमध्ये मोठ्या प्रमाणावर शारीरिक आणि मानसिक बदल होत असतात. त्यांच्या मनामध्ये विचारांचं द्वंद्व सुरू असतं. अशा स्थितीत मुलींनी काळजी घेणं गरजेचं आहे. संतुलित आहार आणि सकारात्मक विचार यांचा अवलंब मुलींनी करावा. आई हीच जवळची मैत्रीण असं समजून तिच्याशी मनमोकळा संवाद साधावा. याचबरोबर आयुष्यात उज्ज्वल यश प्राप्त करून आई वडील आणि कुटुंबाचा नावलौकिक वाढवावा असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. बॅड टच आणि गुड टच यातील फरकही सौभाग्यवती mahadik यांनी विद्यार्थिनींना समजावून सांगितला. डॉक्टर मीरा कुलकर्णी यांनी उपस्थित विद्यार्थिनींना आरोग्यविषयक महत्त्वाच्या टिप्स दिल्या. शारीरिक स्वच्छतेच्या बाबतीत मुलींनी सजग राहावं, योग्य आहार घ्यावा, नियमित अभ्यास करून आपलं ध्येय साध्य करावं, मात्र कोणत्याही परिस्थितीत चुकीचं पाऊल उचलू नये असं मार्गदर्शन डॉक्टर मीरा कुलकर्णी यांनी केलं. सदस्या अनुष्का शिंदे यांचं यावेळी भाषण झालं. कार्यक्रमाला भारती नायक, सायली तगारे, अक्षय कांबळे, अथर्व गायकवाड, स्नेहल श्रीसुंदर, दीपमाला रावण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.